Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज आपण इथे आरी वर्कचा व्हिडिओ बघत आहोत. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की चेन स्टिच कशी करायची आहे, जे की आपण जेव्हा थ्रेड वर खाली करतो तेव्हा तो कसा पकडायचा किंवा त्याची साईड कशी चेंज होत जाते ते आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे नेटचा क्लोथ यूज केलेला आहे. तर सर्वप्रथम आपण इथे आपल्या थ्रेडला आहे, जरीचा थ्रेड आहे, त्याला तीन ते चार वेळा आपण गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपलं चेन स्टिच इथं करायची आहे. चेन स्टिच इम्पॉर्टंट आहे, नेहमी तीच यूज होते प्रत्येक डिझाईनमध्ये. तर हे बघा, थ्रेड आपण असा खाली ठेवायचा आहे आणि स्टार्टिंगला थ्रेड कसा पकडायचा आहे, तर थ्रेड आपल्याला असा पकडायचा आहे, फक्त हे स्टार्टिंगसाठी आहे आणि आपल्याला निडल आपली अशी अडकवायची आहे त्याच्यामध्ये. तर बघा, मी इथं थ्रेड पकडलेला आहे असा आणि निडल आपण जेव्हा टाकतो तेव्हा थ्रेड फक्त वर घ्यायचा आहे, निडलचं टोक आहे त्या टोकमध्ये फक्त गुंतवायचा आहे आणि आपला थ्रेड हा वरती आलेला आहे. त्यानंतर सेम आपल्याला प्रोसेस करायची आहे, जस्ट निडल टाकायची आहे आणि थ्रेड त्याच्यामध्ये गुंतवायचा आहे. तर तो कसा गुंतवायचा, तुम्ही जर खाली बघितलं असेल की माझा हात जस्ट आपण निडलच्या वरती एक टर्न करतो. सो ती एक खूप बेसिक अशी टेक्निक आहे जी की आपण नेहमी करतो आणि इझी होते ती. तर थ्रेड आपल्याला जस्ट असा गुंतवायचा आहे आणि आपली बघा चेन स्टिच एकदम लगेच कंप्लीट झालेली आहे. आणि मी पुन्हा तुम्हाला याच्यावरती दाखवते जे की आपला साधा क्लोथ आहे त्याच्यावरती कसं करायचं आहे, कारण की नेटवरती तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्हाला कळलं आहे खालून आपण हात कसा फिरवायचा आहे. तर सेम आहे इथे आपण जेव्हा आपल्या ब्लाऊज पीसवर जेव्हा वर्क करतो चेन स्टिच तेव्हा देखील ती सेमच जाते. हे बघा, सेम एकदम इझी जाते आपल्याला. तुम्ही जर थोडं दिसत असेल तुम्हाला खाली हात आपण बघितला असेल तर थोडासा टर्न होतो नेहमी, जसं की आपला चेन स्टिचच्या बाबतीत झाला आहे. आणि एंडिंगला आपल्याला एंड नॉट टाकायची असते. सो हे बघा, ही झाली चेन स्टिच आपली. सो एकदम इझी अशी झालेली आहे. आपण पुन्हा आपल्या नेट क्लोथवरतीच बघणार आहोत. तर आपल्याला एंडिंग पॉईंटला मी एंड not टाकत आहे आणि हे बघा आपली चेन स्टिच इथं कंप्लीट झालेली आहे. हा खास व्हिडिओ मी यासाठीच शूट केलेला आहे कारण की तुम्हाला कळेल की आपण खालून कसा हात फिरवतो किंवा आपला थ्रेड वर्क कसा आपण खालून करतो. सो सेम ही प्रोसेस आहे. त्यानंतर आपण बीड्स वर्क कसं करायचं बघणार आहोत. तर बीड्स वर्क करताना देखील सेम आहे, आपल्याला जस्ट चेन स्टिचच्या सारखेच आपल्याला चेनचं आपलं हे आपलं थ्रेडला बरोबर टर्न करायचं आहे. निडलमध्ये जेव्हा थ्रेड आपण खालून गुंतवतो तर तो अशा पद्धतीने आहे. जस्ट आपल्याला हात थोडासा वरती करायचा आहे आणि आपले बीड्स हे आपल्या थ्रेडमध्ये जातात आणि आपल्या निडल निडलमधून देखील आपल्याला ते पास करता व्यवस्थित येतात. सो हे बघा, सेम टेक्निक आहे. मी तुम्हाला जसं म्हणलं होतं की आपल्याला चेन स्टिच येणं इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येक डिझाईनमध्ये आरी वर्कमध्ये प्रत्येक वर्कमध्ये हीच प्रोसेस आहे. आपल्याला निडलमध्ये जस्ट धागा टाकायचा असतो बॅक साईडनी खालच्या साईडनी, तर तो सेम अशा पद्धतीने आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर्स करा. हे बघा, इथे बीड्स वर्क तुम्हाला दिसत असेल. आणि मेन म्हणजे आपण खालून कसा थ्रेड पकडतो, खालून थ्रेड कसा टर्न करतो, येस हे हेच याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला ते आता कळलंच असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तिथे बीड्स वर्क मी दाखवते, जस्ट एक आपल्याला थोडीशी एक आयडिया येईल की नेहमी प्रत्येक वर्कमध्ये आपल्याला हीच प्रोसेस आपल्याला नेहमी कंप्लीट हीच प्रोसेस करायची आहे. तर आपण इथं बीड्सची डिझाईन केली. त्यानंतर आपण इथे आपले गहू बीड्स आहेत ते देखील आपण इथे त्याची पण एक छोटीशी आपण डिझाईन वर्क बघणार आहोत. ऑप्शनल आहे, मी जस्ट तो व्हिडिओ इथे शूट केला होता, सो आपण एक छानपैकी बघूयात. तर एंड नॉट टाकण्यासाठी आपल्याला बघा जेव्हा आपण थ्रेडवरती घेतो त्याच्यानंतर आधीच्या थ्रेडमध्ये आपल्याला आपली निडल गुंतवायची असते आणि ती पुन्हा वरच्या थ्रेडमधून आपल्याला ती व्यवस्थित काढायची असते आणि आपली इथं एंड not complete झाली आहे. त्यानंतर मी इथे धागा कट करून घेणार आहे आपला थ्रेड, हे बघा. त्यानंतर पुन्हा आपली थर्ड प्रोसेस आहे जी की मी गहू बीड्सची म्हणलं तुम्हाला, तर थ्रेडवरती घेतलेलं आहे. त्यानंतर निडलमध्ये थ्रेड टाकून पुन्हा निडल वर घेताना आपण निडल ती टर्न करायची असते, हे इम्पॉर्टंट आहे. आधीच्या थ्रेडमध्ये आपली जो की आपण नवीन थ्रेड घेतो तो टर्न होऊन गुंतला पाहिजे. जस्ट ही प्रोसेस ह्याच्यामध्ये आहे. तुम्ही बघितलं असाल तर निडल आपण जेव्हा टाकतो खाली तेव्हा थ्रेड पर्यंत गुंतवतो आणि नंतर थ्रेडवर येताना आधीच्या थ्रेडमधून आपण त्याला बाहेर काढतो. ही प्रोसेस आहे इथे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच कळेल. आपण एंडिंग पॉईंटला आत्ता सांगितलं आहे की निडल आपल्याला थोडीशी टर्न करायची आहे, तर हा इम्पॉर्टंट पार्ट आहे याच्यामध्ये. हे बघा, आपण इथे थोडंसं क्लोजअप घेतलेलं आहे, सो एकदम छान असं. इथे खास मी नेटचा क्लॉथ ह्यासाठीच यूज केला होता की तुम्हाला कळेल की आपण खालून कशी हे करतो, चेन स्टिच कशी करतो. वर खाली कॅमेरा करण्यापेक्षा आपण इथे जर तुम्ही जर पाहिलं तुम्हाला एकदम प्रॉपर इथं दिसेल की आपण थ्रेड कसा टर्न केलेला आहे. तर आपला हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. आपण नवनवीन व्हिडिओ लवकर अपलोड करणार आहोत, आरी वर्क रिलेटेड किंवा आपले ज्वेलरीचे आहेत ते देखील आपण इथं व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा हे मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत राहा. आणि आपले आरी वर्कचे क्लासेस देखील आहेत, ऑनलाईन क्लास आहेत, विथ मटेरियल आणि विदाऊट मटेरियल देखील आहेत. खूप कमी फी आहे, आपण इथे सोळाशे फी ठेवलेली आहे आणि विदाऊट फी विदाऊट मटेरियल आपण इथे सेवन हंड्रेड फी ठेवलेली आहे. तर मला डी एम करा, आपण तुम्हाला ह्याचीच पूर्ण माहिती लवकरच देऊ इथे. And thanks for watching my this video.